राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
खिडूकपाडा येथे प्रभुदास (अण्णा) भोईर यांच्या आयोजनात दत्त जयंती उत्सव भव्य दिव्य संपन्न. आई वडिलांच्या शिकवणीत दत्तगुरूंची भक्ती वर्षानुवर्षे अंगीकारत खिडूकपाडा पनवेल पंचक्रोशीत धार्मिक सामाजिक भव्य उपक्रमात भव्य दिव्य दत्त जयंती संपन्न होताना सर्व दत्त भाविक दरवर्षी पाहत आलेले आहेत. याही वर्षी कीर्तन, आरोग्य शिबिर, नाटक कला, विविध क्षेत्रातील आलेल्या दत्तभक्तांना सन्मान करत प्रसादाचे आयोजन प्रभुदास (अण्णा) भोईर यांच्याकडून करण्यात आले. प्रभुदास अण्णांच्या जनसंपर्कामुळे दत्तभक्तांनी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत श्री दत्तांचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, खिडूकपाडा, पनवेल.
आई वडिलांनी जे जपलं भक्तिभाव तोच प्रभू अण्णा पुढे चालवत आहे. एकूणच दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त आपण काय भावना?
बावीस वर्ष झाले भाऊंकडे दत्त जयंती होतोय आणि एवढे सगळे भाविक एकत्र येतात दर्शनासाठी. खूप आनंदाचा क्षण आहे. हेच की सगळ्यांची मनोकामना पूर्ण व्हावं आणि प्रभूंना जे कार्य करतायत त्यांच्यात असंच सद्गुरूंचे हात त्यांच्या शिरेवर असू दे, असंच त्यांच्या हातून असंच कार्य होऊ दे.
गुरुमा म्हणजे बोलल्या भले कमी, पण त्यांचा जो प्रेम माझ्या मुलीवर, माझ्या परिवार, माझ्या पोरांवर, माझ्या बायकोवर आणि जगभर त्यांचे जेवढे शिष्य आहेत त्यांच्यावर एवढा प्रेम आहे, तो विशाल आबाला एवढा मोठा आहे. पण ते सांगल्या गेल्यावर कमी करा, कारण की काही जे शिष्य असतात किंवा काही गुरु असतात, तर शिष्याही पण एवढं करायला पाहिजे का ते गुरु पण अपेक्षा न करता त्यांची तुम्ही पहिला प्रेरणा, त्यांची भक्ती मनाने करा. आणि भक्तांनी तुम्ही जर भक्ती मनाने केली तर तुम्हाला ईश्वर भेटेल. जर तुम्ही भक्ती करत नाही मनाने, त्याच्यामुळे तुम्ही शोधता ईश्वर, तर तुम्हाला ईश्वर भेटत नाही. पण मला यांच्यामध्ये माझ्या बायकोच्या गुरु मानल्यापासून मला यांच्यामध्ये ईश्वर भेटला, तर मी यांना मनाने, माझ्या परिवाराने मी यांना मनात मानतो.
या संपूर्ण पनवेल तालुक्यामध्ये आज दत्त जयंतीच्या निमित्तानं खूप उत्साहाचं आणि उत्सवाचं वातावरण आहे. संपूर्ण रायगड जिल्ह्यात किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आम्हाला ती अनुभूती येते. पण गेले बावीस वर्ष ज्या दत्त जयंतीचं एक वेगळं महत्व आम्ही सगळे अनुभवतोय, ती दत्त जयंती म्हणजे आमचे सहकारी युवा नेते प्रभुदास (अण्णा) भोईर यांनी साकारलेली, सातत्य टिकवलेली दत्त जयंती. आणि त्यामुळे खिडूकपाडा येथे प्रत्येक वर्षी आम्ही येत असतो.
राजकीय पक्ष वेगवेगळे असताना, राजकीय विचारधारा वेगवेगळ्या असताना सुद्धा फार पूर्वीपासून प्रभू अण्णांच्या दत्त जयंतीला किंवा सगळ्याच कार्यक्रमांना मैत्री खातर एक सहकारी म्हणून कायम आम्ही येत राहिलो. आज तर प्रभू अण्णा आमच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवासाचे प्रवाहाचे भाग झाले, त्यामुळे आता तर अजून हक्काने आलो. पण या पूर्वीपासून त्यांच्याशी असलेले जिव्हाळ्याचे मैत्रीचे संबंध, त्यांची संपूर्ण टीम यांच्या बरोबर असलेले मैत्रीचे संबंध हे कायम आमचे ऋणानुबंध राहिलेले आहेत. आणि त्यामुळे समाजसेवेचा वसा घेऊन मला या विभागाच्या विकासासाठी काहीतरी करायचं आहे, मला वाहतूक विषयासाठी काहीतरी करायचं आहे, या पवित्र भावनेतून काम करणारं युवा नेतृत्व म्हणजे प्रभुदास अण्णा भोईर आहे. आणि त्यामुळे सातत्याने अनेक उपक्रम, आज सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक सामाजिक उपक्रम हे साकारण्यात आलेले आहेत. आरोग्य शिबिर असेल किंवा सांस्कृतिक वारसा जपणारं नाट्य नाटक आज ते या ठिकाणी साकारतायत. आणि सातत्याने असे अनेक उपक्रम गरीब जनतेसाठी साकारण्याचं काम प्रभुदास अण्णा भोईरे करतच असतात. आणि त्यामुळे मला खरं तर त्यांचा हेवा वाटतो की सातत्याने मला माय माऊलींसाठी काहीतरी करायचं आहे, युवा शक्तीसाठी काहीतरी करायचं आहे, कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करायचं आहे, ही भावना मी कायम त्यांच्या हृदयात बघितलेली आहे. आजच्या या मंगल दिनाच्या मी सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि प्रभुदास अण्णा भोईर, आपण जे काम उत्तम पद्धतीने करताय, गोरगरीब जनतेची सेवा करताय, हे समाजसेवेचं घेतलेलं व्रत, हा वसा असाच अविरतपणे पुढे सुरू ठेवण्यासाठी प्रभू दत्त भगवान आपल्याला ताकद देवो, आई जगदंबा, आई एकवीरा आपल्याला ताकद देवो, एवढ्याच मंगलकामना. धन्यवाद.